Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. बोरगाव तलाट्याच्या गाडीत आढळली एक कोटी दहा लाख रुपयांची रोकड. निपाणी तालुक्यातील बोरगाव येथील तलाट्याच्या कारमध्ये एक कोटी दहा लाख रुपये घेऊन जात असताना पोलिसांनी छापा टाकून रोख रक्कम जप्त केल्याची घटना शुक्रवार एकोणीस जुलै रोजी दुपारी बेळगाव जिल्ह्यातील रामदुर्ग तालुक्यातील हलगत्ती क्रॉस येथे घडली. कागदोपत्री नसलेली सदर रक्कम पोलिसांनी जप्त केली आहे. बेळगाव जिल्ह्यातील रामदुर्ग तालुक्यातील हलगत्ती चेकपोस्टजवळ पोलिसांनी विठ्ठल ढवलेश्वर या तलाट्याची गाडी अडवली असता त्यांना तलाट्याच्या गाडीत एक कोटी दहा लाख रुपये सापडले व ते जप्त केले. सध्या बोरगाव येथे तलाठी म्हणून कार्यरत असलेले विठ्ठल ढवळेश्वर याच्या गाडीतून इतकी मोठी रक्कम मिळाल्याने महसूल विभागात एकच खळबळ उडाली आहे. तलाठी म्हणून कार्यरत असलेल्या विठ्ठल ढवळेश्वर यांच्या गाडीत ही रक्कम आढळून आली. ढवळेश्वर यांच्या गाडीतून इतकी मोठी रक्कम नेण्यात येत असल्याचे गुप्तचर विभागाला माहिती मिळाली होती. ही रक्कम बेळगावमधून बागलकोट येथे नेण्यात येत असल्याची माहिती समोर आली आहे. सदरची कारवाई रामदुर्गचे डीवायएसपी एम पांडुरंग यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. ही घटना रामदुर्ग पोलीस ठाणे हद्दीत घडली असून ही रक्कम कोणाची आहे याचा अधिक तपास अधिकारी करत आहेत. महसूल विभागातील एका तलाट्याच्या गाडीत इतकी मोठी रक्कम सापडल्याने ही रक्कम नेमकी कोणाची आहे, काय कोणा वरिष्ठ अधिकाऱ्याची आहे, असे तर्कवितर्क यावेळी करण्यात येत आहेत. इतकी मोठी रक्कम सदाट्याकडे आढळल्याने महसूल विभागासह सर्वच खात्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. सीमा भागातील महत्त्वाचे गाव म्हणून समजल्या जाणाऱ्या बोरगाव येथे कार्यरत असलेल्या तलाट्याकडे कोट्यावधी रुपयांची रक्कम आढळणे यामागे गौडबंगाल काय असाही प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.